नमस्कार. आज अ, सफा मस्जिद चौकामध्ये साठे मोहल्ला या ठिकाणी आपण सगळ्यांनी आज सर्वच नवनिर्वाचित अ, निवडून आलेले म्हणजे सगळेच अ, उमेदवार जे आहेत त्या उमेदवारांच्या सत्कारानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या आपल्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा माधवीताई बुटाला, आपले सिकंदरभाई, ज्येष्ठ सगळे नागरिक, अ, मुकादम सर, माझं क्लासमेट गौस, आम्ही एकाच अ, कॉलेजला एकत्र आम्ही एक होतो, अ, आणि सर्व माझे मुस्लिम बांधव. खरं तर पहिलं मला खूप कौतुक वाटते की आपण पहिल्यांदाच इथे असा सत्कार घेतला गेलेला आहे की सगळे नगरसेवक, सगळे निवडून आलेले जे काही नव नवनिर नवनिर्वाचित जे काही आम्ही उमेदवार आहोत त्या सगळ्यांचाच पहिल्यांदा आपल्या अ, मुस्लिम बांधवांतर्फे इथे सत्कार करण्यात आलेला आहे आणि त्याचा खूपच आनंद आहे. भाईजान, आपने एक बात कही कि सोलह साल इस सल्तनत पे राज करने वाले वैभव जी खेड़ेकर, आपने एक बात कही, वो सोलह साल इसलिए हमने अ, सल्तनत बरकरार रखी क्योंकि आप जैसे लोग, आप सब हमारे साथ थे. वैभवजींवर खास सगळ्या तुमचा सगळ्यांचं प्रेम आहे आणि कधीही आपण धर्म किंवा जातमध्ये कधीच आणलेली नाही आहे. आपण एकोप्याने राहिलेलो आणि याही पुढे ते राहू आणि हा एकोपा आज इथे सगळा दिसून येत आहे. वैभवजी कधीही म्हणजे अगदी प्रत्येक व्यक्तीला ओळखतात, प्रत्येक व्यक्तीच्या नावानुसार प्रत्येकाला ओळखतात आणि सगळ्यांनी तुम्ही भरभरून गेली वीस वर्ष तुम्ही प्रेम दिलेलं आहे आणि त्याचमुळे आपण सत्तेत राहू शकलो. आणि आजही जसं आपण म्हटलं की आपल्या रहीमबाई, रहीमबाईंच्या सीटची थोडीशी भीती होती, पण ती आम्हाला नव्हती, कारण तुमच्यावर सगळ्यांवर आमचा विश्वास होता की जिथे वैभव खेडेकर असतील तिथे तुम्ही सगळीजण त्यांना साथ देणार, हा अगदी अम, विश्वास होता आणि त्यामुळे आम्ही निश्चिंत होतो की रहीमबाई सुद्धा निवडून येणार. तसंच अ, आपने एक बात कही की प्रत्येक पुरुषाच्या मागे एक खंबीर स्त्री असते आणि तो म्हणून तो पुढे जातो, पण मी आज म्हणेन की माझ्या पाठीमागे वैभव खेडेकर होते आणि म्हणून मी आज पुढे जाते. कारण आपण महिलेला प्रत्येक वेळेला मान देतो. आपल्या घरातल्या महिलेला कसल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, तिला आदरयुक्त नेहमी तिला आदर दिला जाईल, ती बाहेर पडताना कोणी तिच्याकडे नजरेने पाहणार नाही, यासाठी खंबीरपणे म्हणजे बाहेर पड आपली ज्यावेळेला स्त्री जाणार असते त्यावेळेला पुरुषाचीही तेवढीच साथ असते, त्याच वेळेला आम्ही अशा प्रकारे समाजकारणामध्ये काम करू शकतो आणि ती साथ मला वैभवजींची आहे आणि त्याचमुळे आज मी या राजकारणामध्ये आपल्या सगळ्यांच्या विश्वासावर आज मी, अ, समाजकारणासाठी इथे उतरलेले आहे. नेहमीच आपला आदर आणि नेहमीच तुमची साथ मला राहील. वैभवजीने केलेलं नेहमीच काम म्हणजे अगदी पूर समस्या असून दे, पहिलं जर का असेल ते धावून आलेले असतात.
आपलं कोविडचं जे काम आहे सगळ्यांनीच पाहिले, स्वतः ते फवारणी स्वतः हातात घेऊन प्रत्येक ठिकाणी करत असत आणि त्यामुळे तुम्ही सगळ्यांनीच की वैभव खेडेकर जे आहे ते प्रत्येक वेळेला कुठच्याही अडीअडचणीला प्रथम, सुखदुःखात तर असंच, अगदी आनंदाचा क्षण असेल तरी असत, पण परंतु दुःखाचा क्षण असेल, कुठची अडचण असेल तर प्रथम कर धावणारे कोण असतील किंवा जवळचा कोण माणूस असेल तर तुम्ही सगळेजण वैभव खेडेकरांकडे पाहतात. तसंच आजही मीही त्याचप्रमाणे काम करणार आहे. मला वैभवजींनी ज्या वेळेला मला ही उमेदवारी जाहीर केली किंवा मी ज्या वेळेला हे सगळं ह्या कामामध्ये मी ज्या वेळेला आले त्यावेळेला मला त्यांनी एक सांगितलं होतं, तुझं काम तू करायचंयस. आतापर्यंत मला म्हणजे कुठेही तू मी आहे म्हणून नाही, तुझी आयडेंटिटी तू निर्माण करायची आहेस. त्यामुळे प्रत्येक वेळेला जसं मी काम करतोय तूही तुझा फोन केव्हाही उचलायचा आहे, खेडमधील कोणत्याही नागरिकाचं कोणतंही काम असेल तरी ते करायचंय. आता जसं अनेक आपण कामासंदर्भात बोललात, नक्कीच आपण युतीमध्ये लढलेलो आहोत आणि बहुसंख्य म्हणजे सगळ्याच आपल्या सीट आलेल्या आहेत, त्यामुळे कोणतीही कामाची अडचण होणार नाहीये. आपली राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे, त्यामुळे नक्कीच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला फंडिंग देखील होईल आणि आपली कामं सुद्धा होतील. आपण सगळ्यांनी इथे आम्हाला बोलवलं, आपने जो हमें मान सम्मान दिया, जो इज्जत दी, इसलिए आप सभी का मैं शुक्रिया अदा अदा करती हूँ. और यही तक बस. जय हिंद, जय महाराष्ट्र.